नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळ्यातील वाळवणीचा एक पदार्थ बनवणार आहोत, रव्याचे पळी पापड. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण या ठिकाणी पाणी ॲड करून घेऊया. रव्याचे पापड करण्यासाठी या ठिकाणी मी तीन वाटी रवा घेतलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला सहा ग्लास पाणी लागणार आहे. तर हे मी सहा ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता पाणी उकळी आल्यानंतर आपण रवा आटायला घेऊया. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता आपण रवा थोडा थोडा टाकून आटून घेऊया. अगदी थोडा थोडा रवा टाकून आपल्याला आटून घ्यायचा आहे. गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, त्यासाठी आपल्याला एकदम कमी कमी टाकायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करूनच आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे या ठिकाणी मी तीन वाटी रवा घेतलेला होता. बघा, अशा प्रकारे आपला रवा आटून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं आणि एक चमचा चिली फ्लेक्स घालून घ्यायचा आहे. तुम्हाला चिली फ्लेक्स नसेल घालायचं तरी चालतं, हिरवी मिरची कुटून जरी घातली तरी चालतं, पण मी या ठिकाणी चिली फ्लेक्स आणि जिरं ॲड करणार आहे. एक चमचा चिली फ्लेक्स आहे आणि एक चमचा जिरं. आता हे सारण आपण पाच मिनिटांसाठी शिजवून घेऊया आणि लगेच पळी पापड तयार करायला घेऊया. ठिकाणी आपण मेनकापड अंथरलेला आहे. आता उन्हामध्ये आपण थोड्याशा जाडसरच पापड टाकून घ्यायचे आहे.
तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही घरामध्ये देखील सावलीला देखील तुम्ही वाळवू शकता, पण दोन ते तीन दिवस लागू शकतात. सहसा वाळवणीचे पदार्थ कडक उन्हामध्येच वाळवायला पाहिजे, शक्यतो उन्हामध्येच घालायचे पापड. अशा पद्धतीने आपण सर्व पापड तयार करून घेऊया. बघू शकता या ठिकाणी तीन वाट्यामध्ये ऐंशीच्या जवळपास पापड आपले तयार झालेले आहेत. आता हे उन्हामध्ये व्यवस्थित आपण एक पूर्ण दिवस आपण वाळवून घेऊया. आपल्याला पूर्ण एक दिवस लागणार आहे पापड्या वाळायला. बघू शकता अशा प्रकारे आपले रव्याचे पळी पापड तयार झालेले आहेत वाळून. पूर्ण एक दिवस कडक उन्हामध्ये आपण वाळू घातले होते. आता आपण तळायला घेऊया. तेल तापलेलं आहे, आता आपण पापड तळायला घेऊया. बघू शकता आपले पापड एकदम छान प्रकारे तळून झालेले आहेत. आपले पापड एकदम क्रंची झालेले आहेत. हे पापड एकदा नक्की करून बघा, एकदम क्रंची आणि टेस्टी असे हे पापड होतात.